नमस्कार. बघा, प्रश्न आहे, एक ऑगस्ट रोजी सोमवार होता, तर त्याच वर्षातील नोव्हेंबर महिन्यामध्ये कोणता वार पाच वेळा येईल असं विचारलेलं आहे. इथे मी तुम्हाला नियम सगळे लिहून दिलेले आहे, म्हणजे तुम्हाला कोणताही जर वार असा विचारलं तर तुम्ही ह्या नियमानुसार काढू शकता. ज्या महिन्यामध्ये अठ्ठावीस दिवस असतात त्यावेळी तोच वार पुन्हा येतो, म्हणजे एकही वार पाच वेळा येत नाही. ज्या महिन्यामध्ये एकोणतीस दिवस असतात एक वार पुढे जातो पुढच्या महिन्यामध्ये, म्हणजे जो एक तारखेचा जो वार आहे तोच एकोणतीस तारखेला येणार आहे. जर एकोणतीसचा महिना म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये जसं होते, तीस दिवसाचा महिना असेल तर दोन वार पुढे जातात. महिना तीस दिवसाचा आहे तर पुढच्या महिन्यामध्ये दोन वार पुढे जातात, म्हणजे एक आणि दोन तारखेला जे वार येतात तेच वार एकोणतीस आणि तीसला येतात, हा नियम आहे. जर महिना एकतीस दिवसांचा असेल तीन वार पुढे जातात, म्हणजे एक दोन तीन तारखेला जे वार येतात तेच वार एकोणतीस तीस आणि एकतीस तारखेला पुन्हा येतात, हा नियम आहे. त्या नियमानुसार जर एक ऑगस्ट रोजी त्यांनी काय सांगितलेलं आहे आपल्याला, सोमवार आहे, बरोबर, एक ऑगस्ट रोजी सोमवार आहे, तर मग पुढचा आपण घ्यायचा महिना आहे एक सप्टेंबर. आता नियमाप्रमाणे ऑगस्ट महिना जर एकतीसचा आहे तर तीन वार पुढे जाणार, महिना जर एकतीसचा आहे तीन वार पुढे जाणार, मग हा सोमवार आहे तर एक सप्टेंबरला मंगळवार बुधवार गुरुवार येईल, हा आपला नियमाप्रमाणे. एक ऑक्टोबरला कोणता वार येईल? आता सप्टेंबर महिना जर तीसचा आहे दोन वार पुढे जाणार, मग हा गुरुवार आहे तर शुक्रवार शनिवार येईल. आणि पुढे आला आपला एक नोव्हेंबर, पुन्हा तीन वार पुढे जाणार, कारण ऑक्टोबर जो आहे तो एकतीसचा आहे, तीन वार पुढे म्हणजे शनिवार रविवार सोमवार मंगळवार येणार. कोणता वार आला? मंगळवार आलेला आहे. आपलं उत्तर प्रश्न आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये कोणता वार पाच वेळा येईल. मग आता नोव्हेंबर महिन्यामध्ये एक तारखेला जर काय आलेला आहे, मंगळवार आलेला आहे, तर पाच वेळा कोणता वार येईल? दोन येणार ना वार पुढे, कारण नोव्हेंबर तीस दिवसांचा आहे तर दोन वार पुढे येणार, म्हणून मंगळवार आणि बुधवार हे वार पाच वेळा येणार. हे उत्तर आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.